माझ्यासोबत घातपाताचा प्रकार, अंगावर गाडी घालण्याचाही प्रयत्न, मनोज जरांगेंचा मोठा गौप्यस्फोट. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. माझ्यासोबत घातपाताचा प्रकार करण्याचा प्रयत्न झाला असून अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्नही करण्यात आल्याचा संशय असल्याचे मनोज जरांगे म्हणाले आहेत. नाशिक जिल्ह्यातील दौऱ्यावर असताना सालेर किल्ल्यावर हा प्रकार घडला असल्याचा दावा जरांगे यांनी केला. सोबतच आपल्या जीवाला धोका असू शकतो, पण याला आम्ही घाबरत नाही. तसेच अशा घटनांची भुजबळांप्रमाणे कुठेही वाच्यता देखील करत नसल्याचं जरांगे म्हणाले. मराठा आरक्षणाबाबत काढण्यात आलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणीच्या मागणीसाठी मनोज जरांगे आजपासून पुन्हा आमरण उपोषण करणार आहेत. विशेष म्हणजे आपले उपोषण आता कठोर असणार असून या काळात ना पाणी घेणार ना उपचार घेणार अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली आहे. मराठा समाजाला सरकारने दिलेल्या राजपत्रित अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी आपण उपोषण करत असल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. याचवेळी बोलताना जरांगे यांनी आपल्या अंगावर गाडी घालून अपघात झाल्याचा बनाव करण्याचा प्रयत्न देखील झाला होता. पोलिसांनी त्या वाहन चालकाला ताब्यात देखील घेतले होते. याबाबत मुख्यमंत्री eknathshinde यांच्या OSD यांना माहिती दिली असल्याचं जरांगे म्हणाले आहेत.
अरे आम्ही भेट नाही तसं तुझ्यासारखे सांगत नाहीत. त्याच्यात कार्यकर्त्याला सांगतो, संरक्षण लावायला सांगा, मला अमकं सांगा, मला भेव आहे. आम्हाला भेव असून सांगत नाहीत. आम्हाला 7 वेळेस असंच घडलेलं आहे, तरी आम्ही सांगितलं ना सरकारला. काल त्या साल्हेर किल्ल्यावर सुद्धा काय आहे आम्हाला माहित होतं ना, आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला, आम्ही सांगितलं का संरक्षण लाव का, काही घातपाताचा प्रकार होता. ते असलं तुझ्यासारखं भंगार चाळ्या नाही करत आम्ही, आम्ही खेटतो त्याला.
तो काय प्रकार घडला होता?
काय घडला होता माहित नाही. आम्ही वर गेलो अगोदर, आता नव्हतं सांगायचं, पण ते तिकडून त्यांनी काढलं, त्याचं काढलं मला जमत नाही. मग आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर. जाताना काहीच नव्हतं, सगळ्या गाड्या पायथ्याला लावाव्या लागल्या. वरी जात नाहीत गाड्या 1.5 किलोमीटरवर, पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या. आणि वर जाताना तर काहीच नाही, मधून कुठून तरी रस्ता होता वाटतं बहुतेक, म्हणजे एक जास्तीत जास्त 50 मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असा रस्ता. एक पिकअप सारखं मला पुढे गेल्यावर कळालं, मला तिथं कळायला पाहिजे होतं ते, तरी माझ्या लक्षात आलं होतं पोलीस दर्शन करताना गडबड का करायला लागले. पाटील चला आता भरपूर वेळ झाला, माझा तवाच क्लिक झाला, कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही पण लय शार्प, माझ्या तवाच लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडं. पण ते काय सांगितलं नाही, मला काय वाटलं पण नाही, कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही. एक माया असल्यासारखं वाटलं, कारण त्यांच्या चलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ, पोलिसा पोलिसात चलबिचल, मला नाही काय म्हणले, त्यांच्यात चलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काहीतरी एक पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणलं, ते इतकं स्पीडने आलं खाली, ते उतारावर उतार डायरेक्ट असा आहे ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या 5-7 गाड्यातले माणसं आणि 5-7 गाड्याचा भोगात झाला असा.
पण ते विलास भाऊ म्हणून इथं नाशिकचे, ते आरडले मोठ्याने, म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही, म्हणून ते सगळेच वाचले. त्याला धरलं पोलिसांनी ताबडतोब, त्या पोराला त्याला धरलं तर त्याने कोणाचं तरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं म्हणून. म्हणजे मी मंगेश चिवटेनं सुद्धा हे सांगितलं, हे खरं आहे का खोटं तपासा, त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी, त्याला अटक करू नका, त्याला सोडून द्या, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाहीये, परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा. त्याने कोणाचं नाव सांगितलंय, मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं, असं तो म्हणलाय म्हणून अशी शक्यता आहे, बघा तुम्ही तेच चौकशी घेऊन
तो हल्ला
असू शकतो, त्याचं काय सांगता येते. पण तुझ्यासारखं नाही आम्ही आता आम्ही खेटाला लय नाही बारेत, आम्ही डायरेक्ट अंगावर जातो.
नाही तर तो मी सांगतो की हा घातपात किंवा हल्ल्याचा प्रकार वाढतोय का असं तुम्हाला काय
असू शकतो, असू शकतो. मग ते आलो कुठून, त्या किल्ल्यावर आलो कुठून, आम्हाला जाताना तर काहीच दिसलं नाही वरी. आणि हे बी खालचे सांगते वर चढत चढत येऊन गेलं नाही, म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेलं होतं ते तिथं. दिला गिअर फेल झाला म्हणून खाली सोडून, त्याला काय गिअर टाकायची गरज नाही, इतका डायरेक्ट उतार येतो. माणसा सुद्धा चालताना दोघा तिथं तिघाला उतरताना मागं ओढून धरायला लागतो. आम्ही असं सांगत नाही बसत. हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका आहे.
ए धोका नाही, मी मरायला भेट नाही, त्या सारखं का असं पोळका मी क्षेत्रीय मराठीत आम्ही मरायला भेट नसतो.
Bureau report, SBN Marathi, Jalna.